सोनूच पप्पा, अहो मी असं ऐकलं मेल्यावर लोक अवयव दान करते.
काय ग? बरोबर ऐकलं तो. आपण मेलो ना तरी बी आपले अवयव जे आहे ना हे काही तास जिवंत राहते शिवकन्या.
हा.
आणि मग जर आपली इच्छा असली ना तर आपण त्याला दान करू शकतो. कोणता बी पार्ट दान करू शकते तू तुझ्या शरीराचा लगे.
हम्म.
मी बी करणार आहे.
तुम्ही काय करणार आहे?
मी मग लिव्हर आणि दोन किडन्या. हे अगं मी किती दारू पितो, चोवीस तास दारू पितो, ते खराब झाले का?
ते कोण? हो. नाही.
म्हणजे ते ओरिजिनल आहे.
हा.
उद्या एखाद्या बेवड्याचे जर लिव्हर आणि किडन्या खराब झाल्या तर ह्या लिव्हर आणि किडन्या त्याच्या कामाला येतील. किती पुण्याचं काम आहे शिवकन्या.
हवा हो, बरे.
मग
पण मी बी दान करणार आहे सोनूच पप्पा.
तू काय दान करती? तू काय कर, तो तोंड दान कर. तो जिबले चुरू चुरू चालती का एखाद्या मुक्कीच्या कामाला येईन.
बस हो शांत. मला माझा मेंदू दान करायचा आहे. मेंदू.
मेंदू
हम्म.
मेंदू.
हम्म.
शिवकन्या
Thank you म्हणता का आताच? राहू दे सोनूच पप्पा, राहू द्या राहू द्या.
तो हात माय हातात दे, तो हात माय हातात दे.
हा
शिवकन्या मी तुला वचन तर नाही देऊ शकत, पण मी माझ्याकडून होईन तेवढे सगळे प्रयत्न करीन शिवकन्या.
हा. कशाचे?
जर तो ह्या डोक्यात म्हणा, गुडघ्यात, घुटण्यात कुठं बी थोडूसा मेंदू निघला ना तर मी दान करून टाकीन शिवकन्या.
हम्म.